हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपलं banjara girl या चॅनेलमध्ये. तर हे बघा, आज आम्ही गुरुवारचा दिवस होता म्हणून शिरगावमधल्या साईबाबाच्या मंदिरात गेलेलो. तर मग येताना लेट झाला, थोडीशी गर्दी होती, येताना लेट झाला, मग कंटाळा आला म्हणून, स्वयंपाकाचा कंटाळा आला म्हणून मी आज आहे ना खिचडीचा बेत केलेला आहे बघा. तर तुम्हाला कळालंच असेल साहित्य बघून की काय आहे ते. तर चला आज आपण खिचडीची रेसिपी करणार आहोत. तर हे बघा, मी पातेलं घेतले, कारण थोगा दोन फुल एक हाफ म्हणजे अडीच माणसाची खिचडी बनवायची. हम दो हमारा एक, एवढ्या जणांसाठी खिचडी बनवायची म्हणून छोटंसं पातेलं घेतलं आहे बघा. त्यामध्ये आपण तेल ओतून घेतले. मग तेल गरम झाल्याच्या नंतर आपली सेम प्रोसेस मोहरी टाकून घेतली. तर मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये आपलं जाणार आहे जिरे. जिरे चांगलं तर फुटलं की मग आपण टाकणार आहे त्यामध्ये कांदा. तर मला आज खरंच खूप कंटाळा आलता, म्हणून आपली साधी सिंपल साधी भोळी खिचडी केली बघा. तर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेलला. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहता आणि तसंच जाता, असं नका करू. चॅनेलला सबस्क्राईब करा, फुकटच असतं राव, पैसे द्यायचेत का त्याला? फक्त तुम्हाला सबस्क्राईब बटन दाबायचे, व्हिडिओ बघायचा आहे, लाईक करायचं आणि कमेंट आवडला तर कमेंट करा. चला मग आता आपण यामध्ये मिरच्या टाकून घेतल्यात. त्यानंतर ना मी तेजपान टाकून घेतले. आता मस्तपैकी तेलामध्ये ते लाल लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. सोपी सिंपल, कमी वेळात कमी साहित्यात एकदम चविष्ट अशी आपली टेस्टी अशी खिचडी तयार होणार आहे. आता मग थोडंसं आंबट होण्यासाठी अर्धा अर्धा कापलेला टोमॅटो घेतला आहे. मग टोमॅटो हे व्यवस्थित सगळं आपण फिरवून घेणार आहेत. आता थोडासा व्हिडिओ इथं जरा फास्ट झालेला आहे, समजून घ्या. तर हे बघा, मी सगळं टाकून घेतलं यामध्ये. मग थोडेसे नंतर शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे अगोदर थोडेसे भाजून घ्यायचे तव्यावर आणि मग टाकायचे. तर आता व्यवस्थित सगळं मिश्रण व्यवस्थित भाजल्याच्या नंतर मी टाकले थोडीशी त्यामध्ये हळद. हळद टाकली आणि आपल्याला आता हे व्हेज बिर्याणीच म्हणा ना थोडक्यात. मग टाकले थोडेसे बटाटे कट करून घेतलेले, पाण्यात ठेवलेले, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि ते बटाटे कट करून त्यामध्ये टाकलेत. आता मी ह्यामध्ये ना आपला बिर्याणी मसाला, धने पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकणार आहे, त्यामुळे चव छान येते. आता मी टाकले थोडीशी धने पावडर. त्यानंतर न जातोय बघा आपला सुहानाचा बिर्याणी मसाला. मग थोडासा बिर्याणी मसाला टाकून घेतलाय.
त्यानंतर थोडासाच गरम मसाला. मग पूर्ण सगळं एकत्र मिश्रण करून घ्यायचं. मिश्रण एकत्र झाल्याच्या नंतर ना आता आपलं जाणार आहे यामध्ये पाणी. हां, आणि राहिलं आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट पण टाकली आहे बघा मी. त्याच्यानंतर ना जाणार आहे यामध्ये पाणी. आता मी एक दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे यामध्ये, तुम्ही तुमच्या अंदाजानं टाका. तर नंतर ना पाण्याला उकळी आला आली की नंतर ना मी ह्यामध्ये तांदूळ आणि मसूर डाळ घेतली आहे बघा, धुवून स्वच्छ न धुवून घेतले. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर ना आपण त्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे भात आपला लवकर शिजला जाईल गरम पाण्यामध्ये. अशा पद्धतीने मी हे बघा टाकून घेते. आता आपला भात भात एक दहा दहा मिनिटात झाकून ठेवल्याच्या नंतर दहा ते पंधरा मिनिटात शिजेल. मग मस्त आपण शिजलं ना तर शिजत आल्याच्या नंतर ना आपण टाकणार आहोत यावर तूप. तूप मस्तपैकी तूप टाकणार आहोत. आमच्या इकडं बघा गावाकडं खिचडी भजीचा नाश्ता खूप फेमस आहे. तुम्ही जर कधी नांदेड साईडला गेलात तर तुम्हाला खिचडी खिचडी आणि भजे खायला भेटेल. हे बघा आता मी यामध्ये थोडंसं शिजत आल्याच्या नंतर ना एक चमचाभर तूप टाकले. कसं आहे ना, मुलगा खात नाही असं वर तूप दिल्यानंतर ना, मग असं गुपचूप काहीतरी त्याला खाऊ घालावं लागतं त्यासाठी. चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघा अशा पद्धतीने मी ताट तयार केलेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, सपोर्ट करा. नुसताच व्हिडिओ बघत जाऊ नका, काहीतरी करत जावा. फुकट असतं राव सगळं, असं नका करू. बाय.